ह्याच्यामध्ये सहकारी तत्वावर अनेक संस्था फलटण तालुक्यात होत्या. त्या ठिकाणी चेतन शिंदे होते म्हणून मी मुद्दाम सांगतो, फलटण तालुका सहकारी कुक्कुटपालन संस्था कमीच्या समोरच आहे. ती आज जमीन कुणाची आहे? ती सहकारी तत्वावर असलेली जमीन खाजगी स एकदम कशी काय झाली ह्याची माहिती त्यांनी द्यावी ना. म्हणजे सगळ्या सहकारी संस्था ज्यांनी ज्यांनी काढल्या त्यांनी त्यांनी त्या गिळंकृत केल्या आहेत. आणि आता जे चांगलं चाललंय त्याच्या त्याच्यातमधून काहीतरी काढायचं ह्याला काय फारसा अर्थ नाही ना. त्या कुक्कुटपालन संस्थेचं काय झालं, ती सहकारी होती, ती खाजगी जमीन कशी एकदम झाली ह्याची खुलासा त्यांनी करावा ना आणि नंतर बोलावं पुढचं.
अहो, एम I D सीला प्रल्हाद पाटलांनी जमीन दिलीच नाही, स्वतःची तशीच दाबून ठेवली. यांनी काय केलं कारखान्यासाठी? मग एवढं जर सहकारावर त्यांचं प्रेम होतं, स्वराज्य का प्रायव्हेट काढलं? स्वराज्य खाजगी का केलं याचं उत्तर द्या ना त्यांना. म्हणून स्वराज्यात काय चालतं हे तुम्हाला मी सांगतो थोड्या दिवसात. त्यांनी सुरुवात केली आहे, शेवट तिथंच होणार, एवढंच मी तुम्हाला आज सांगेन. फक्त तुम्ही हिंमत असली तर करून दाखवा, एवढंच बघतो छापा.
हा, अजून काय विचारायचं?
त्यांचं असं एक म्हणणं होतं की तुम्ही दूध डेअरी चालवाय कॅपेबल नसाल तर अडीच कोटी आम्ही भरतो आणि आमच्या ताब्यात द्या.
अहो, तुम्हाला तो स्वराजचं दूध संघाचं काय केलं मगाशीच मी सांगितलं.
तुम्हाला सांगू का आता तुम्ही विषय काढा, बोला.
एक एकच मिनिट, एक एकच स्वराज दूध स स्वराज त्यांनी जो दूध दूध चा कारखाना होता तो त्यांना का विकावा लागला? त्यांना जर चांगला चालवता येत होता तर तुमचा एवढा चांगला असलेला तुम्ही विकताय, तुम्ही कशाला दुसऱ्याचं सांगत बसलाय?
चारशे कोटी रुपयाचा लोड होता स्वराज्य डेअरीवर. त्या गुटे का कोण त्याला गंडवला.
आणि जे सभासद असतील ते सांगतील ना, तुमचा संबंधच काय?
तुमचा संबंध काय?
तुम्ही ना सभासद, ना तुमचा काही संबंध, ना एक लिटर दूध, तुमचा या व्यवसायाशी आणि त्या संस्थेचा संबंध काय? जे सभासद आहेत ते ठरवतील ना त्या संस्थेचं काय करायचं. सभासद मालक आहेत, अख्खा काय तालुका मालक असतो का?
तर तुम्ही घ्या विकत. नाही दूध तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही त्या दूध डेअरीच्या जमिनीत इंटरेस्ट घेतोय, तर जेव्हा लिलाव निघेल तेव्हा यांनी भरावं,
सभासद मालक आहेत. हे चालूच आहे की लिलाव, त्यांनी घ्यावं, कुणी घ्यावं ना, ते काय ओपन आहे, ते काय कोणासाठी काय काढलेलं नाही आहे ते.
घ्यावं ना, आम्ही कुठं नाही म्हणतो.
बरोबर.
आणि स्वराज्याच्या जमिनीचं काय कसं होतं डेअरीचं ते आम्हालाही माहिती आहे.
जे चालवायला त्यांना आलं नाही ते दुसरे कशाला बोलायचं?